नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. मुंबईतील वाढत्या प्रदूषणासंदर्भात केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव आणि राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांची महत्त्वाची बैठक आज होणार आहे. आणि या बैठकीमध्ये मुंबईसह महाराष्ट्रात प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासंदर्भात काय उपाययोजना करता येईल याचाच आढावा या बैठकीमधून घेण्यात येणार आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, मुंबईमध्ये प्रदूषण आता धोकादायक पातळीवर पोहोचलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव आणि मुख्यमंत्र्यांची ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. काय सविस्तर अपडेट?
वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक दुपारी 12 वाजता होणार आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र सिंह यादव यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होईल आणि या बैठकीमध्ये मुंबईतले वाढतं प्रदूषण आहे या संदर्भात महत्त्वाची चर्चा जी आहे ती केली जाणार आहे. गेले 2-3 आठवडे आपण पाहतोय मुंबईतल्या प्रदूषणाची पातळी जी आहे ती वाढत चाललेली आहे, ती दिल्लीपेक्षाही धोकादायक पातळीवरती गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता मुंबईतली प्रदूषण पातळी कशी नियंत्रणात आणता येईल या संदर्भात महत्त्वाची चर्चा होणार आहे. या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय घेतले जातात हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता राजकीय गोटातून आणखीन एक मोठी बातमी. भाजप आणि शिंदे समर्थक आमदारांची आज बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत ही महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये महापालिका निवडणुकीची रणनीती ठरणार आहे. तर महानगरपालिका निवडणुकीसाठी मास्टर प्लॅन या बैठकीमध्ये आखला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि मनसेला सोबत घ्यायचं का यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, भाजप आणि शिंदे समर्थक आमदारांची ही महत्त्वाची बैठक, काय चर्चा होण्याची शक्यता?
मोदींच्या दौऱ्यानंतर आता पालिका भाजपा आणि शिंदे गट यांच्या डोळ्यासमोर आहे. भाजपा आणि शिंदे गटाने एकच निर्धार केलेला आहे, मुंबई महानगरपालिकेवरती दोन्ही संयुक्त पक्षाचा महापौर बसायला हवा आणि त्यामुळे शिवसेनेचा भगवा खाली उतरवण्यासाठी दोन्ही पक्ष आपल्याला आक्रमकपणे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे 11:30 वाजता संयुक्तपणे ही बैठक होणार आहे आणि ह्या बैठकीमध्ये स्वतः devendra fadnavis आणि स्वतः मुख्यमंत्री हे व्हीसीच्या द्वारे उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी काय काय करायला हवं या संदर्भातला नियोजित आराखडा मांडला जाणार.
बरं तुषार, बैठकीचे अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. satyajeet tambe आज पारनेर आणि अहमदनगर शहर दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यापूर्वी संगमनेर तालुक्यातील खांडगाव देवस्थानाचं त्यांनी दर्शन घेतलंय. यावेळी नारळ फोडून ते दौऱ्यावर रवाना झालेले आहेत. वडिलांनी गेली 15 वर्ष या मतदारसंघाचं काम यशस्वीपणे केलं. वडिलांच्या कामामुळे मतदारसंघातील माणसं पक्ष सोडून त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. त्यांनी केलेलं काम पुढे घेऊन जाण्यासाठीच मी यावेळी निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे आणि वडिलांवर जसं प्रेम तुम्ही केलं तसंच प्रेम माझ्यावर करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
त्यांच्यावर जसं 3 वेळा प्रेम आपण सगळ्यांनी केलं त्या पद्धतीचंच प्रेम माझ्यावर करावं असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. संगमनेर तालुक्याचं मतदान जे आहे ते या सगळ्या मतदानामध्ये सर्वाधिक मतदान जवळजवळ 31,000 मतदान जे आहे ते फक्त संगमनेर तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून संगमनेर तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील, आजूबाजूच्या सगळ्या नाशिक आणि सगळ्या तालुक्यातील सर्व धुळे, जळगाव, नंदुरबारमधील सर्वच डॉक्टर सुधीर तांबे यांच्यावर प्रेम करणाऱ्या आणि आमच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी एवढंच आवाहन करतो की आपण सगळ्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं. मागचे 5-7 दिवस झाले आपण बरंच राजकारण खरं तर टीव्हीवर आणि मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल, याच्यावर आता खूप राजकारण झालं सगळ्या परिवारावर, याच्यावर योग्य वेळ आल्यावर आपण बोलूच.
नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुधीर तांबे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे संपूर्ण राजकारणात खळबळ उडाली होती आणि या घटनेनंतर सुधीर तांबे यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नसल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष त्यांच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. आणि निवडणूक प्रचार निमित्तानं सुधीर तांबे हे आज जळगाव जिल्ह्यातील जामनेर इथे आलेत. यावेळी त्यांना निलंबनाच्या कारवाईबाबत विचारलं असता या विषयावर आज बोलणार नाही, योग्य वेळी बोलू, आज आपलं सगळं लक्ष निवडणुकीवर केंद्रित केलंय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आम्ही आहोत आता ते मान्य, त्यांनी मान्य न मान्य. satyajeet tambe यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता पदवीधर मतदार, नाशिक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक चालू आहे आणि आम्ही आता निवडणुकीमध्ये प्रचार करतोय आणि त्यामुळे या विषयावर आम्ही नंतर सविस्तर, म्हणजे मी नंतर सविस्तर याची प्रतिक्रिया देईन. सध्या मला या विषयावर काहीही मत प्रदर्शित करायचे नाही आहे.
आणि आता एक मोठी बातमी समोर येते. ICICI bank Videocon loan घोटाळ्या प्रकरणी कोचर यांच्याप्रमाणेच वेणुगोपाल धूत यांना देखील आता हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. 1 लाखाच्या जामिनावर तात्काळ कारागृहातून सुटका करण्याचे निर्देश हायकोर्टानं दिले. तपासात सहकार्य करावं, साक्षी पुराव्यांशी कोणतीही छेडछाड करू नये असे आदेश हायकोर्टानं दिलेले आहेत. तर पासपोर्ट जमा करून विना परवानगी देशाबाहेर जाण्यास हायकोर्टानं मनाई केली आहे. आणि केंद्रीय तपास यंत्रणेला मुंबई उच्च न्यायालयाचा आणखीन एक दणका मिळाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याचिकेमध्ये हस्तक्षेप करणाऱ्यांची याचिका हायकोर्टानं 25,000चा दंड आकारत फेटाळून लावलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, धूत यांना हायकोर्टाकडून आता मोठा दिलासा.
नक्कीच केंद्रीय तपास यंत्रणा ही मोठी चपराक हे सुद्धा आपल्याला नक्कीच म्हणता येईल, कारण ज्या प्रकारे कोचर दाम्पत्याला सुद्धा उच्च न्यायालयानं जामीन मंजूर करताना कोरडे ताशेरे ओढले होते.
तेच ताशेरे वेणुगोपाल धूत यांना जामीन मंजूर करताना सुद्धा ओढल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारे हस्तक्षेप करणाऱ्या याचिका ज्या आहेत त्यांना सुद्धा चपराक सुद्धा दिली की न्यायदानाचं काम अधिकाधिक लांबवलं कसं जात आहे याच्यावर सुद्धा कोरडे ताशेरे आज कोर्टानं ओढलेले आहेत. पण याच्या दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे की वेणुगोपाल धूत हे कर्जदार होते आणि कोचर दाम्पत्य यांनी त्यांना कर्ज देणारी ICICI bank आणखीन त्याच्यामध्ये मध्यस्थी म्हणून त्याच्यात दलाली कमवल्याचा त्यांच्यावर आरोप होता. पण एकंदरीत तपास यंत्रणांना या तपासामध्ये हे एस्टॅब्लिश करता आलं नाही का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. केंद्रीय तपास यंत्रणांना हा दणका मानला जातोय.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. मध्य प्रदेशातील अल्पवयीन मुलांना मोबाईल आणि पैशाचं आमिष दाखवून परस्पर ऊस तोडण्याच्या कामाला आणल्याचा धक्कादायक प्रकार बीडमध्ये उघडकीस आला होता. या प्रकरणी भाजप नेत्या pankaja munde यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असून त्यांना या प्रकरणी कायमस्वरूपी मार्ग काढण्याबाबत चर्चा करणार असल्याचं pankaja munde यांनी सांगितलंय. भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
एग्रीमेंट कोणाच्या दरम्यान झालं? Sanjay Mahadev Andari and Kiss Corporate Services India Limited. ह्या लिव्ह लायसन्स एग्रीमेंट हे ROC, registrar of companies, Bharat सरकार, कंपनी मंत्रालयाला अधिकृतरित्या किशोरी पेडणेकर यांनी 2017 मध्ये दिलं. गंमत बघा, सही खाली संजय अंधारी आणि या सहीला प्रशांत गवस, ह्या दोघांच्या सह्या फोर्जरी आहेत. यांनी तर हायकोर्टात माझ्या याचिकेत एफिडेव्हिट करून कबूल केलं, हे माझी सही नाही आहे, फोर्जरी केली आहे, हे कबूल केलं. आणि हे जे एग्रीमेंट दिलं ते कुठला? Building number 1, tenement number, office number 4. आणि सही कुणाची? ही सही बघा, संजय अंधारी. असंच एग्रीमेंट परत त्याच जागेचं हे दुसरं एग्रीमेंट. किशोरी पेडणेकर आणि uddhav thackeray गट काहीही करू शकतात, काहीही. तीच जागा, तेच दोघे जण. हे एग्रीमेंट 2. हे एग्रीमेंट आता जी चौकशी सुरू झाली तर जानेवारी 2023 मध्ये किशोरी पेडणेकर यांनी हे एग्रीमेंट आता SRA आणि BMC ला दिला. मजा बघा, हे जे एग्रीमेंट आहे या जागेत सेम मजकूर, हे 2017 मध्ये कंपनी मंत्रालयाला दिलं होतं. हे एग्रीमेंट 2023 जानेवारीमध्ये आता SRA आणि महापालिकेला दिलं. या एग्रीमेंटमध्ये पण काय दिलंय? Stamp paper number 934322 आणि live and licence agreement between Sanjay Andhari and Kiss corporate. हे पण तेच live and licence agreement between Sanjay Andhari, Kiss corporate. आता हे जे जानेवारी 2023 मध्ये दिलं ते बिल्डिंग नंबर 1 गोमाता जनता ऑफिस नंबर 4. म्हणजे एकच संजय अंधारी एकाच जागेचे आणि एकच किस कॉर्पोरेट त्याच जागेचे 2017 मध्ये एग्रीमेंट करतात. एक एग्रीमेंटची तारीख 6 जुलै 2017, दुसऱ्या एग्रीमेंटची तारीख 12 ऑगस्ट 2017. तीच जागा, तीच कंपनी, तेच गृहस्थ, तेच किशोरी पेडणेकर. एका जागेचे दोन एग्रीमेंट कसे काय त्याच काळात? आणि याच्यात जे संजय अंधारीची सही आणि याच्यातली संजय अंधारीची सही बघा, आसमान जमीन अंतर. याच्या संबंधात पोलीस FIR झाली, हायकोर्टाने जबाब मागितला.
नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता एक मोठी बातमी. बागेश्वर धामचे मुख्य पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी काल अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं दिलेलं आव्हान स्वीकारलंय. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना छत्तीसगड राज्यातील रायपूर येथे येण्याचं आव्हान दिलंय. यावर अनिसचे संस्थापक अध्यक्ष श्याम मानव यांनी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांना त्यांच्यात असलेली दिव्य शक्ती नागपुरात सिद्ध करावी असं प्रति आव्हान दिलंय. धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांची दिव्य शक्ती रायपूरला चालू शकते तर नागपूरला सुद्धा चालेल, त्यामुळे त्यांनी नागपूरला येऊन आपला दावा सिद्ध करावा असं आव्हान श्याम मानव यांनी दिलंय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय,
खरं तर आता हा वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे, कारण बागेश्वर धाम म्हणून प्रसिद्ध असलेल्या धीरेंद्र कृष्णा यांनी जे आहे ते नागपूरमध्ये काही दिवसाआधी रामकथेचं आयोजन केलं होतं आणि या रामकथेदरम्यान जे आहे ते त्यांनी 2 दिवसाचा एक दिव्य दरबार घेतला होता. बाबांचा दावा असा आहे की त्यांच्याकडे दिव्य शक्ती आहेत आणि त्या दिव्य शक्तीच्या आधारे समोरच्या व्यक्तीच्या मनात काय आहे किंवा त्याच्या समस्या अडचणी काय आहे हे ते जाणून घेऊ शकतात आणि त्याला उपाय सांगू शकतात. आणि नेमका हाच मुद्दा धरत जे आहे ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव यांनी जे आहे ते त्यांना आव्हान दिलं होतं. नागपुरात पोलीस तक्रार देखील त्यांच्या विरोधात दिली होती, मात्र पोलिसांनी या सगळ्या संदर्भात कुठलाही गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे आता विशेष यात की सध्या बागेश्वर महाराज यांची कथा जी आहे ती रायपूरमध्ये सुरू आहे आणि श्याम मानव यांनी दिलेलं आव्हान त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यांनी श्याम मानव यांना येण्या जाण्याचे तिकीटचे पैसे आणि त्यांनी जे याच्यावर 30 लाखाचा पुरस्कार दिलेला आहे ते 30 लाख रुपये देखील ते माफ करणार असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र आता श्याम मानव यांनी जे आहे ते रायपूरला न जाता धीरेंद्र कृष्ण महाराज यांनी नागपूरमध्येच येऊन त्यांचा दावा सिद्ध करून दाखवावा अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे आता हा वाद इथून पुढे पेटण्याची जे आहे ते चिन्ह निर्माण झालेली आहे.
निश्चितच आता यापुढे हा वाद आणखी पेटण्याची शक्यता आहे. उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.